Mahayuti च्या तिन्ही नेत्यांनी बैठकीनंतर पालकमंत्र्यांची नावं निश्चित केली आहेत. तसेच पालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका Mahayuti मधील पक्ष स्वबळावर लढणार असल्याची शक्यता. या शक्यता लक्षात घेऊनही तिन्ही पक्षांनी आपल्याकडे महत्त्वाचे जिल्हे यावेत यासाठी जोर लावलाय. अशातच आता राज्यातील संभाव्य पालकमंत्र्यांची यादीही समोर आली आहे. नागपूर चंद्रशेखर बावनकुळे, ठाणे eknathshinde, पुणे ajitpawar, बीड ajitpawar, सांगली शंभूराज देसाई, सातारा शिवेंद्रराजे भोसले, छत्रपती संभाजीनगर संजय शिरसट, अतुल सावे, जळगाव गुलाबराव पाटील. भाजपचा देखील दावा आहे. यवतमाळ संजय राठोड भाजपचा दावा देखील आहे. कोल्हापूर हसन मुश्रीफ, अहमदनगर राधाकृष्ण विखे पाटील, अकोला माणिकराव कोकाटे, अमरावती चंद्रकांत पाटील, भंडारा राष्ट्रवादी ajitpawar, बुलढाणा आकाश फुंडकर, चंद्रपूर नरहरी झिरवळ, धाराशिव धनंजय मुंडे, धुळे जयकुमार रावल, गडचिरोली eknathshinde, गोंदिया राष्ट्रवादी ajitpawar, हिंगोली आशिष जयस्वाल, लातूर गिरीश महाजन, मुंबई शहर योगेश कदम, मुंबई उपनगर मंगल प्रभात लोंढा, नांदेड भाजपकडे राहील, नंदुरबार भाजपचा दावा, नाशिक दादा भुसे, गिरीश महाजन यांचा देखील दावा आहे, पालघर गणेश नाईक, परभणी मेघना बोर्डीकर, रायगड भरत गोगावले राष्ट्रवादीचा दावा कायम, सिंधुदुर्ग नितेश राणे, रत्नागिरी उदय सावंत, सोलापूर जयकुमार गोरे, वर्धा पंकज भोयर, वाशिम माधुरी मिसाळ, इंद्रनील नाईक, जालना अतुल सावे, लातूर बाळासाहेब पाटील.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, गजकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.